उचलून द्यायची पाळी आली.
राज्यातील सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनींनो, आपला 12 वर्षापासून जो लढा सुरू आहे, हे निर्दयी शासन प्रत्येक वेळेस फक्त आश्वासन देतो, बैठका लावतो, परंतु ठोस निर्णय कुठल्याही प्रकारचा न देत असल्यामुळं आपण आपल्या संघटनेच्या मार्फत 13 तारीखपासून या नागपूरमध्ये विराट आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. यामध्ये आपण 13 तारीखपासून इथं बसून आहोत, परंतु या निर्दयी शासन कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आज आपल्या जो मुलांमध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे, तो आक्रोशचा भडका निर्माण झाल्यामुळं आपल्या संगणक परिचालकांनी विधानभवन गाठायचा विचार केला, परंतु पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला दडपशाही करून व्हॅनमध्ये टाकण्यात आलं आणि लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपली संघटना डगमगता आपल्या न्याय व हक्कासाठी इथं ठाण मांडून आहेत. मित्रांनो, माननीय ग्रामविकास मंत्री साहेबांनी चालता चालता निवेदन घेतलं, त्याच्यावर कुठलाही सकारात्मक चर्चा झाली नाही. दिनांक 11 तारीखला त्यांच्या शासकीय निवासस्थानी बैठक आयोजित केली होती, त्याच्यात संपूर्ण 200 लोक होते आपले, पण तेव्हा 4:30ची बैठक 11:30ला होते. त्या बैठकीला वित्त विभागाचे सचिव नव्हते, कंपनीचे कोणी नव्हते. जर या शासनाला जर त्यावेळेस निर्णय द्यायचा असता, त्यांना त्यावेळेस देऊन टाकला असता, परंतु या शासनाला जोपर्यंत आपण आपले न्याय मागणी आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून घेत नाही, तोपर्यंत हा शासन आपल्याला निर्णय देणार नाहीत. आपल्यालाही त्यांनी बैठकीचे पत्र सकारात्मक आहे, या 3 दिवसापासून या चर्चा सुरू आहेत, परंतु यावेळेस आपल्याला किमान आपलं पोट भरण्यापुरतं, जगण्यापुरतं काहीतरी या शासनाकडून मिळालं पाहिजे, या भूमिकेतून आपण आज या नागपूर नगरीमध्ये ठाण मांडून आहोत. शासनाकडून जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत नागपूर सोडायचं नाही. जे लोक घरी गेले असतील त्यांनी परत तिथं यायचं आहे. काही लोक या संघटनेचा आहो, मी त्या संघटनेचा आहो, हा विचार मनामध्ये न ठेवता मी संगणक परिचालक आहे आणि मी माझ्या स्वतःच्या लढ्यासाठी आंदोलनामध्ये सहभागी होणार ही भूमिका घेऊन राज्यातील गडचिरोलीपासून ते कोल्हापूरपर्यंत सर्व संगणक परिचालक बंधूंना मी विनंती करतो की आपण आपापला जिल्हा घेऊन संगणक परिचालक या मोर्चामध्ये उपस्थित राहावं, कारण आपल्या जो लढा आहे तो लढा आपल्याला सगळा मिळून यश मिळवायचा आहे. हे शासन आपल्या एकजुटीनेच आपल्याला निर्णय देणार आहे. तरी आपला जो मोर्चा चालू आहे, यावेळेस आपण मोर्चामधूनच नियोजन निर्णय घेणार आहोत. म्हणून सर्व संगणक परिचालकांनी या आंदोलनामध्ये उपस्थित राहायचं आहे.
आवाहन करा, फक्त आवाहन करा.
मॅडम.
तुम्ही या.
नमस्कार. मी सर्व महाराष्ट्रातील सर्व बंधू आणि भगिनींना आव्हान करते की तुम्ही सर्व आज आपला हा जो लढा आहे, आज 12 वर्षापासून चालू आहे. आज आपण 2014पासून वारंवार मोर्चे करतो आहे आणि वारंवार आपल्याला शासन हे निर्दयी शासन निर्णय देत नाही. आपल्याला नेहमी असं सांगत असते आणि पोकळ आश्वासन देत असते. तर तुम्ही आज जे काही घरी आहे आणि तुम्ही बघत आहे की दरवर्षी आपण हे कुठपर्यंत लढायचं आणि कधीपर्यंत आपल्या फाईल किंवा आपल्या मागण्या मान्य होणार नाही, याचकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे नुसतं चॉकलेट घेऊन आणि परिपत्रक घेऊन फोटो सेशन करून हे आपल्याला काही फायदा होणार नाही. तर मी तुम्हाला आव्हान करते की सगळ्यांनी इथे उद्याच्या उद्या इथे हजर व्हा नागपूर नगरीमध्ये, कारण की हा आपली एकट्याची लढाई नसून ही सर्वांची लढाई आहे. ही कुठली आपली संघटना नाही आहे. आपण कुठल्याच संघटनेला हे नाही आहोत. तर तीनही संघटनांना मी आव्हान करते की तीनही संघटनेनी आपण एकत्र येऊन फक्त ही संगणक परिचालकाची लढाई आहे हे समजून आपण इथं उपस्थित राहावं. एवढं बोलून मी तुम्हाला माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
13 डिसेंबरपासून संगणक परिचालक कर्मचारी संघटनेचा जो हिवाळी अधिवेशनावर मोर्चा निघालेला आहे, हा मोर्चा शासन त्यांच्या दडपशाही आणि निकृष्ट कंपनीला पोचण्याच्या तयारीमध्ये आहे. तरी यासाठी सर्व संगणक परिचालकांनी नागपूर येथे सर्वांनी हजर राहावं. पूर्ण बीड जिल्ह्यातील सर्व संगणक परिचालकांनी, कुठल्याही संघटना वेगवेगळ्या आहेत असं समजू नाही. प्रत्येकजण आपण आपली संगणक परिचालक आहे हा मनात हेतू ठेवून सर्वांनी नागपूर या दिशेने निघायचं आहे. ठीक.
मागे या सर, थोडा नाही.
ज्याप्रमाणे राज्य पदाधिकारी व सर्व जिल्हा अध्यक्ष यांनी आपल्या सर्वांना पाचारण घातलेलं आहे, त्यानुसार आपण सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुका अध्यक्षांनी जबाबदारीने सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करून, संपर्क करून सर्वांना या ठिकाणी लढाई लढण्यासाठी बोलवावं, यावं आणि आपली हक्काची लढाई म्हणून लढावं असं मी आपण सर्वांना आवाहन करतो. बघा, आतापर्यंत आपल्याला काही कामं असतील वैयक्तिक, आपण येऊ शकले नाही, परंतु आता आपली आम्हाला गरज आहे, कारण ही लढाई प्रत्येकांची आहे आणि आपण आपल्या हिशेची लढाई लढण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं असं मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्यातील तमाम संगणक परिचालक बंधू आणि भगिनींना माझे असे आवाहन आहे की आपल्या न्याय व हक्कासाठी मागील 12 वर्षापासून आपण जे गुलामीचे जीवन जगत आहोत, त्या गुलामगिरीतून मुक्तता गाठून आपण आपल्या न्याय व हक्कासाठी आपला अधिकार प्राप्त करून घेण्यासाठी या ठिकाणी दिनांक 13 डिसेंबरपासून जे मोर्चाचे आयोजन केलेलं आहे, त्या 13 डिसेंबरपासून रात्रंदिवस या ठिकाणी आपल्या महिला भगिनी रस्त्यावर या ठिकाणी थांबून आहेत आणि आतापर्यंत शासनाने कोणत्याही प्रकारचे सकारात्मक असा निर्णय घेतलेला नाही आहे. आणि म्हणून जोपर्यंत शासनाकडून आपल्याला शासकीय पत्र मिळत नाही आपल्या मागण्या संदर्भात मंजुरीच्या, तोपर्यंत नागपूर नगरी आपल्याला सोडायची नाही. आणि म्हणून यासाठी प्रत्येक संगणक परिचालकांनी कोणतीही संघटना, कोणताही गट तट, कोणतेही मतभेद न ठेवता सगळी आपसे मतभेद विसरून, इतिहास काळ विसरून आजच्या ह्या घडीला आपल्या न्याय व हक्कासाठी या ठिकाणी सर्वांनी एकत्रित येऊन हा लढा द्यावे असं मी सर्वांना आवाहन करतो आणि त्या सर्वांना विनंती करतो. नमस्कार.
भरपूर लंबा झाला.
भरपूर लंबा झाला.
सबका व्हिडिओ निकालो.
उभं होऊन सर्वांची व्हिडिओ काढून टाक एक वेळा.
असं ताणू नका सर.
आणि पोस्ट करत.